15 ऑक्टोबर 2023 रोजी खन्ना कंपाऊंडमधून एका वाहन चोरीने परिसरात खळबळ उडाली होती. तत्परतेने प्रतिसाद देत मध्यवर्ती पोलीस ठाण्यातील सुभाष पानसरे आणि राकेश शेवाळे यांच्या नेतृत्वाखाली दोन समर्पित पथकांनी या चोरट्याचा शोध घेण्यासाठी व्यापक तपास सुरू केला. तपासात काही आश्वासक घडामोडी समोर आल्या. या कारवाईत एकूण 5 मोटरसायकली जप्त करण्यात आल्या. विशेष म्हणजे जप्त करण्यात आलेल्या मोटरसायकलींपैकी एक मध्यवर्ती पोलीस ठाण्याशी संबंधित आहे, तर इतर 3 मोटरसायकल कोळशेवाडी पोलीस ठाण्याशी संबंधित आहे. एकूण 3,85,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. कायद्याच्या अंमलबजावणीच्या अथक प्रयत्नांना यश मिळू लागले आहे.
तर एकूण 5 गाड्या चोरीच्या मिळालेल्या आहेत, त्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
मध्यवर्ती पोलीस स्टेशन हद्दीमधून दिनांक 15/10/23 रोजी खन्ना कंपाऊंड येथून एक यामा MT गाडी MH 05 EZ 04555 ही गाडी चोरी गेली होती. त्या गाडीचा शोध घेत असताना गुन्हे शोध पथकाचे श्री सुभाष पानसरे व राकेश शेवाळे यांच्या दोन्ही DB टीमने एकूण 5 गाड्या रिकव्हर केलेल्या आहेत. त्यामध्ये 3 गाड्या कोळशेवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील चोरी गेलेल्या आहेत आणि एक गाडी आमच्या पोलीस स्टेशनमध्ये हद्दीतील जप्त करण्यात आली. एक गाडीचा अजून शोध लागणे चालू आहे. एकूण 2 विधी संघर्ष ग्रस्त बालकांकडून 5 मोटरसायकली जप्त करण्यात आल्या आहे. असा एकूण 3,85,000 रुपयाचा मुद्देमाल चोरीचा जप्त करण्यात आला.